सिल्लोड तालुक्यातील मोढा बुद्रुक इथे सख्या भाऊ व बहिणीचा पाण्यात बुडून मृत्यू. आज दिनांक 26 जून दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील मोढा खुर्द येथे गट क्रमांक 172 मधील शेतातील ऊसतोड कामगार गणेश कांबळे हे राहतात. 2 दिवसापासून पावसाचा जोर असल्याने शेती वस्तीवरती गड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे. दुपारी गणेश कांबळे यांची मुलगी हर्षदा गणेश कांबळे वय 6 वर्ष व 2.5 वर्षाचा मुलगा रुद्रा गणेश कांबळे हे घराजवळील एका पाण्याच्या डबक्याजवळ खेळत होते. सदरील दोघा भावांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन दोन्ही बालकांचा मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरणी तपासणीसाठी सिल्लोड ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड इथे नेले आहे. सदरील दोघी मुलांवरती सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उत्तरणी तपासणी करण्यात आली असून सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल यतीन कुलकर्णी हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली आहे.